राज्यात सगळीकडे पावसाचं थैमान सुरू आहे. शहरं असो किंवा खेडी, सगळीकडे पावसानं कहर केल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये येत आहेत. मग कधी अतिवृष्टीमुळे ठिकठिकाणी पाणी तुंबल्याचे, घरात पाणी शिरल्याचे, पाण्यानं भरलेल्या रेल्वे ट्रॅकवरून लोकल जात असल्याचे अनेक व्हिडिओ समोर आले. तर काही ठिकाणी भिंती कोसळून घराच्या घरं उद्ध्वस्त झाल्याच्या, पुरात अडकलेल्या लोकांना रेस्क्यू करण्याच्या बातम्या आल्या. अशीच एक घटना नांदेड जिल्ह्यातही घडली. नांदेड जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये सुद्धा पुरामुळे लोक अडकले होते. त्यांनाही सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी प्रशासनाकडून मोठे प्रयत्न केले गेले. पण या सगळ्या ठिकाणी एक गोष्ट कॉमन होती, ती म्हणजे प्रशासन आणि माध्यमांचं लक्ष तिकडं होतं, त्यामुळे मदत लवकर पोहोचली. पण हिंगोली जिल्ह्याच्या गंगापूरमध्ये वेगळे चित्र होतं. गंगापूरमध्ये आठ शेतमजूर हे सोळा तारखेपासून एका छोट्या झोपडीमध्ये अडकले होते. पाच पुरुष, एक महिला आणि दोन लहान मुलं. झोपडीच्या बाहेर दहा ते पंधरा फूट पुराचं पाणी आणि झोपडीच्या आत असलेल्या अंधारात ते आपल्याला मदत मिळेल याची अपेक्षा करत बसले होते. हे शेतमजूर अडकले आहेत याची माहिती ना प्रशासनाला लवकर कळली ना माध्यमांचं त्याकडे लक्ष गेलं. मंगळवार एकोणीस ऑगस्टला आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून त्यांना बाहेर काढण्यात आलं. पण शनिवार ते मंगळवार असे चार दिवस हे आठही जण मृत्यूशी झुंज देत होते. त्या चार दिवसांमध्ये त्यांनी एका छोट्याशा झोपडीमध्ये दिवस कसे काढले, चार दिवस त्यांनी अन्न पाण्याशिवाय तग कसा धरला, त्याचं वास्तव सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यातलं गंगापूर गाव. शेती हा इथल्या लोकांचा मुख्य व्यवसाय, म्हणून गावकरी स्वतःसोबत शेतमजूरही कामाला ठेवतात. त्यातलंच एक शेतमजूर कुटुंब रघुनाथ लाखाडे यांचं. रघुनाथ, त्यांची पत्नी उषा, पाच वर्षांचा मुलगा अर्जुन आणि तीन वर्षांची मुलगी खुशी हे चौघं गावातल्या एका शेतकऱ्याकडे शेतमजुरी करतात. जनावरांना चरायला नेणं, खरीपाची कामं, शेतीची वेगवेगळी कामं करणं हा त्यांचा रोजचा दिनक्रम. त्यामुळे शेतातच एका कोपऱ्यामध्ये पत्र्याची झोपडी बांधून त्यात ते राहत होते. आता या झोपडीला ना मजबूत भिंत होती ना भक्कम छत. अशा या पडक्या झोपडीमध्ये कुटुंबासोबत रघुनाथ यांची जनावरं सुद्धा होती. गेले काही दिवस झालेल्या पावसामुळं हिंगोली जिल्ह्यातही पावसानं हाहाकार उडवला होता. पावसामुळं छोट छोट्या नदी नाल्यांना पूर आले. त्यामुळे जिल्ह्यातल्या अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. गंगापूर गावातून पैनगंगा नदी वाहते. या नदीवरती इसापूर धरण सुद्धा आहे. पाऊस जास्त झाल्यानं या धरणातून पाणी सोडण्यात आलं आणि त्यामुळं पैनगंगा नदीची पाणी पातळी अजून वाढली. धरणातलं बॅकवॉटर हे गंगापूर वाकडी गावातल्या शेतांमध्ये शिरायला सुरुवात झाली. शनिवारी सोळा ऑगस्टलाही हिंगोलीमध्ये पाऊस झाला. दुपारपर्यंत परिस्थिती नीट होती, पण दुपारनंतर धरणातलं पाणी मोठ्या प्रमाणात शेतात शिरलं. त्यामुळं आजूबाजूची शेतं पाण्याखाली गेली. हे सगळं होत असतानाच पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता. उलट हळूहळू तो वाढत होता आणि त्यामुळं धरणातून येणाऱ्या बॅकवॉटरचा प्रवाह सुद्धा वाढला.
या वाढत्या पाण्यामुळं शेताशेजारी झोपडी बांधून राहणारे रघुनाथ आपल्या कुटुंबासोबत गंगापूर वाकाडी शिवारात अडकून पडले. त्यांच्यासोबत संतोष पेदे, संजय शिंदे, ज्ञानेश्वर बोक्से आणि सुनील सोनुलकर हे चौघं शेतमजूरही शेजारच्या झोपडीमध्ये होते. शेतात असताना पाऊस एवढा वाढेल याचा या कुणालाच अंदाज आला नव्हता. संध्याकाळ झाली की पाऊस ओसरेल तेव्हा गावात जाता येईल अशा विचारात हे सगळेजण होते. पण पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. संध्याकाळ होऊन रात्र झाली. शेतातलं पाणी आता वाढायला सुरुवात झाली. त्यामुळं या आठही जणांना शेतातून गावात जाणं अशक्य झालं. पावसामुळं या झोपडीतली होती नव्हती ती वीजही गेली होती. त्यामुळं फोन असले तरी त्याची बॅटरी कधीच संपून गेली होती. कुणाला संपर्क करणंही त्यांना जमत नव्हतं. त्यामुळं झोपडीतले हे आठही जण घाबरले. पण तरीही ते स्वतःची समजूत काढत एकमेकांना धीर द्यायचा प्रयत्न करत होते. आजची रात्र काढू, उद्या सकाळपर्यंत परिस्थिती सुधारेल, पाऊस थांबला की शेतातलं पाणी ओसरेल असा विश्वास त्यांना वाटत होता. शनिवारी रात्री त्यांनी सोबत जे काही खायला होतं ते खाऊन दिवस काढला. रात्रीच्या अंधारामध्ये लहान लहान लेकरांना सांभाळत आणि बाहेर पडणाऱ्या धुधो पावसाच्या आवाजात त्यांनी शनिवारची रात्र काढली. रविवार सकाळपासून पाऊस थांबेल आणि पाणी कमी होईल याच आशेनं ते आभाळाकडे डोळे लावून बसले होते. पण दुपारपर्यंत त्यांच्या मनासारखं काहीच घडलं नाही. मग मात्र त्या झोपडीत राहणं त्यांच्यासाठी कठीण व्हायला लागलं. चूल पेटवण्यासाठी जे सरपण होतं ते सुद्धा पावसानं भिजलं. त्यामुळं आता चूल पेटवायची कशी? आपण भूक सहन करू शकतो, पण सोबत असलेल्या दोन लहान लेकरांचं काय? त्यांना काय खाऊ घालायचं असा प्रश्न रघुनाथ आणि त्यांच्या बायकोला पडला. तसंच सोबत खाण्यासारखं जे काही होतं ते सुद्धा संपलं होतं. शिवाय आजूबाजूला लोकवस्ती नाही, दुसरं गाव सुद्धा तीन ते चार किलोमीटर लांब होतं. आता झोपडी उंचावरती असल्यामुळं झोपडीच्या आत पाणी शिरलं नव्हतं, पण झोपडीच्या बाहेर नजर जाईल तिथपर्यंत फक्त आणि फक्त पाणीच दिसत होतं. जवळपास दहा फूट पाणी झोपडीच्या आजूबाजूला साचलं होतं. त्यामुळं झोपडी बाहेर पडणं म्हणजे आपला जीव धोक्यात घालण्यासारखंच होतं. रविवारी संध्याकाळपर्यंतचा वेळ या सगळ्यांनी कसाबसा काढला. पण संध्याकाळनंतर लहान लेकरं भुकेनं व्याकुळ झाली, रडायला लागली. त्यांची ती अवस्था रघुनाथ आणि त्यांच्या पत्नीला बघवत नव्हती. तेव्हा झोपडीत पेरणीसाठी ठेवलेले हरभऱ्याचे दाणे त्यांना दिसले. तेव्हा रघुनाथ यांच्या पत्नीनं हे दाणे पाण्यात भिजवले आणि नंतर जेव्हा ते खाण्यासाठी मऊसर झाले तेव्हा त्यांनी आपल्या मुलांना ते कच्चे हरभरे खायला दिले. तर इतरांनी सोबत असलेल्या गाईचं दूध पिऊनच दिवस काढले. झोपडीत नीट खायला अन्न नाही, लाईट नाही, पावसामुळं अंगावरचे कपडे सुद्धा भिजून गेले. अशा परिस्थितीमध्ये स्वतःला धीर देत या आठ जणांनी चार दिवस काढले. आता इथं प्रश्न पडतो की गावातल्या लोकांनाही या आठ शेतमजुरांबद्दल कसं कळलं नाही? तर गावातले लोकही पाऊस कमी होईल या आशेतच होते. दोन दिवस ते सुद्धा थांबून होते. पण शनिवार रविवार निघून गेला. सोमवारची दुपारही आली तरी पाणी जसंच्या तसं होतं. फोन स्विच ऑफ. त्यात झोपडीत लाईट नसल्यानं गावकऱ्यांचा आणि या झोपडीत अडकलेल्या शेतमजुरांचा कुणाशीही संपर्क होत नव्हता. तेव्हा गावातल्या कुणाला तरी हे लोक शेतात अडकल्याचा संशय आला.
त्यांनी ही माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाला दिली. शेवटी सोमवारी रात्री आपत्ती व्यवस्थापनाची टीम या आठ जणांना वाचवण्यासाठी आली. पण अंधार, मुसळधार पाऊस आणि पाण्याची वाढलेली पातळी या सगळ्यामुळं रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी झालं नाही. त्यामुळं आणखी एक रात्र या लोकांना अंधारात उपाशीपोटी झोपडीमध्ये काढावी लागली. दुसऱ्या दिवशी मंगळवारी एकोणीस ऑगस्टला दुपारच्या दरम्यान आपत्ती व्यवस्थापनाची टीम पुन्हा आली. साधारण दुपारी बारा ते एकच्या दरम्यान या आठ जणांना रेस्क्यू करण्यात आलं. झोपडीच्या बाजूचा परिसर हा सगळा नदीसारखा झाल्यामुळं बोटीच्या मदतीनं एक एकाला झोपडीच्या बाहेर काढण्यात आलं. सुमारे एक ते दीड तास हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. जेव्हा हे सगळे चार दिवसांनी त्या झोपडीच्या बाहेर आले तेव्हा त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. आता या सगळ्यामध्ये काही माध्यमांमध्ये दिलेल्या बातम्यांमध्ये असेही आरोप केले जात आहेत की आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या दुर्लक्षपणामुळं चार दिवसांनी हे आठ शेतमजूर झोपडीच्या बाहेर आले. पण इथं या लोकांना कोणत्याच प्रकारचा संपर्क होत नव्हता. गावकऱ्यांनाही या गोष्टीची नीट माहिती मिळत नव्हती. या सगळ्यामुळं झोपडीत अडकलेल्या या आठ जणांकडे कुणाचंच लक्ष गेलं नाही आणि अंधारलेल्या रात्रीसह अंधारलेल्या दिवसामध्ये अन्न पाण्याविना या आठ जणांनी तग धरला. पण या चार दिवसामध्ये त्यांनी जे सहन केलं त्याची कल्पना करणंही अवघड आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.